येत्या 31 मे पर्यंत सोलापूर शहरातील मान्सूनपूर्व नालेसफाई आणि इतर कामे पूर्ण करण्याचे आदेश पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी मान्सूनपूर्व आढावा बैठकीत दिले.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं मान्सूनपूर्व कामं सुरू असून सोलापूर शहरातील क्षेत्र एकूण 178 स्क्वेअर किलोमीटर असून त्यामध्ये 42 किलोमीटरचे उघडे नाले आहेत. तसंच वेगवेगळ्या डायमीटरचे 217 किलोमीटरचे ड्रेनेज लाईन्स, याशिवाय 25,500 इतके मॅनहोल संपूर्ण शहरामध्ये आहेत. आतापर्यंत मान्सूनपूर्व नालेसफाई 81% कामे पूर्ण करण्यात आली आहेत. पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी मंगळवारी मान्सूनपूर्व आढावा बैठक घेतली. यामध्ये 1 ते 8 विभागीय कार्यालय, मुख्य कार्यालय तसंच नगर अभियंता, पाणी पुरवठा विभाग, उद्यान विभाग, आरोग्य विभाग, अग्निशमन विभाग, आपत्कालीन विभाग आदी विभागांचा आढावा घेण्यात आला. सर्व विभागांच्या अधिकाऱ्यांना 31 मे पर्यंत मान्सूनपूर्व कामे पूर्ण करण्याचे आदेश पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी दिले. तसंच सोलापूर शहरातील जुन्या धोकादायक इमारतींचं सर्वेक्षण महापालिकेच्या वतीनं पूर्ण करण्यात आलं असून त्यामध्ये C1 श्रेणीतील अतिधोकादायक इमारती आहेत. 15पैकी 7 इमारतींचं पाडकाम संबंधित मालकांकडून करण्यात आलेलं आहे. उर्वरित इमारतींचं पाडकाम लवकरच पूर्ण करण्यात येईल. ज्या इमारती अतिधोकादायक आहेत अशा इमारतीच्या दर्शनी भागावर महापालिकेच्या वतीनं धोकादायक इमारत असा बोर्ड लावण्यात येईल. पावसाळ्याच्या कालावधीत शहरातील विविध भागातील वादळी वाऱ्यामुळे झाडं उन्मळून पडणं, धोकादायक फांद्या पडणं अशा घटना घडतात. अशा घटना घडू नयेत म्हणून यासाठी उद्यान विभागाला सतर्क राहण्याचे आदेश दिले. सोलापूर शहरातील रस्त्यावरील सर्व खड्डे मान्सूनपूर्व प्रीमिक्सनं भरून महापालिकेच्या वतीनं बुजवण्यात आले आहेत. तसंच NCAPमधून सोलापूर महापालिकेनं आतापर्यंत 40 रस्ते गेल्या 2 वर्षात तयार केले आहेत. त्यामुळं शहरातील खड्ड्यांचं प्रमाण कमी झालं आहे. तरीही पावसाळ्याच्या कालावधीत ज्या रस्त्यांवर खड्डे पडतात त्या ठिकाणी मुरूम भरून ते बुजवण्यात येणार आहेत. मान्सूनपूर्व काळात लागणारं सर्व साहित्य महापालिकेच्या वतीनं खरेदी करण्यात आलं आहे. महापालिकेचा आपत्कालीन विभाग हा 24 तास कार्यान्वित असून या ठिकाणी कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. शहरातील आपत्कालीन विभागाशी संपर्क साधण्यासाठी महापालिकेच्या वतीनं टोल फ्री क्रमांक संपर्क 18002331916 हा उपलब्ध करून देण्यात आला आहे. तसंच सोलापूर महानगरपालिकेचा आपत्कालीन आराखडा 2023-24 अपडेट आराखडा पूर्ण तयार करण्यात आला असून महापालिकेच्या वेबसाईटवर नागरिकांना माहिती व्हावी यासाठी तो उपलब्ध करून देण्यात आला आहे. मान्सूनपूर्व काळात कोणतीही जीवितहानी अथवा वित्तहानी होऊ नये म्हणून सर्व कार्यवाही पूर्ण करण्यात आली आहे. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, संचालक नगर रचना मनीष विष्णुकर, नगर अभियंता सारिका अकुलवार, सार्वजनिक आरोग्य कार्यकारी अभियंता व्यंकटेश चौबे, विद्युत कार्यकारी अभियंता राजेश परदेशी, आरोग्य अधिकारी डॉक्टर मंजिरी कुलकर्णी, सर्व विभागीय अधिकारी उपस्थित होते.
रस्त्यांवरती पडतात तर ते मुरुमाने भरण्याची कारवाई त्या त्यावेळी खरेदी करण्यात येते, त्या त्यावेळी करण्यात येते. साहित्याची जी खरेदी असते या प्री मान्सून कालावधीच्या अनुषंगाने तर ती सगळी झालेली आहे. आमची आपत्कालीन जी कंट्रोल रूम आहे तर ती सुद्धा पूर्णतः कार्यान्वित असून त्याच्यात 24/7 अशा तिन्ही शिफ्टमध्ये कर्मचाऱ्यांच्या नेमणुका करण्यात आलेल्या आहेत. त्याचे टोल फ्री नंबर्स जे आहेत तर ते नागरिकांच्या माहितीसाठी आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून देत आहोत. आमचा जो आपत्कालीन आराखडा असतो 2024-25 या वर्षाचा, तोही अपडेटेड आराखडा आमचा तयार असून तो आमच्या वेबसाईटवरती, सोलापूर महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती नागरिकांच्या अवलोकनार्थ आणि माहितीसाठी तो सादर करण्यात आलेला आहे. एकूणच सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं पावसाळापूर्व जी काही कामं असतात आणि पावसाळ्यामध्ये जीवित आणि वित्तहानी होऊ नये म्हणून जी काही कारवाई करायची असते तर ती बहुतांशी पूर्ण झालेली आहे. उर्वरित कामंही येत्या एखाद्या आठवड्यामध्ये.